सतत अठ्ठावीस वर्ष एस टी गाडीचा कोणताही अपघात न करणाऱ्या चालकाचा सत्कार करून रस्ता सुरक्षा अभियानाचा समारोप एस टी आगारात करण्यात आला. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वतीने तेरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी पर्यंत रस्ता सुरक्षा अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. या अभियानादरम्यान Morshi राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने चालक, वाहक व यांत्रिकी कर्मचाऱ्यांसाठी विविध उपक्रम राबविण्यात आले होते. बुधवार चौदा फेब्रुवारी रोजी एस टी आगाराच्या कार्यालयात समारोपीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Morshi राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या Morshi आगार व्यवस्थापिका आशा वासनिक, प्रमुख अतिथी म्हणून Morshi तालुका पॉवर ऑफ मीडियाचे अध्यक्ष संजय गारपवार, पत्रकार नरेंद्र निकम व दत्तराज इंगळे, Morshi आगार अधीक्षक अमित देशमुख, वाहतूक निरीक्षक सागर काशीकर उपस्थित होते. त्याचप्रमाणे गेली अठ्ठावीस वर्ष विविध एस टी आगारात कार्यरत असलेले व हल्ली Morshi येथे चालक म्हणून कार्यरत असलेले विठ्ठल होले व साहेबराव बहुरूपी यांनी आपल्या नोकरीच्या कार्यकाळात अठ्ठावीस वर्ष राज्य परिवहन महामंडळात सेवा दिली असून त्यांच्या हातातून सेवा काळात एकही अपघात न झाल्यामुळे पत्रकार संजय गारपवार व नरेंद्र निकम आणि आगार व्यवस्थापिका आशा वासनिक यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निलेश निव्वल यांनी केले तर आभार प्रदर्शन अमित देशमुख यांनी मानले.
या अपघात सुरक्षितता मोहिमेचा प्रारंभ आपल्या या ठिकाणी केला होता. म्हणजे आपल्या आगारातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मोहिमेला आपण प्रारंभ केला आणि आज याचा आपण समारोप या ठिकाणी घेतोय. ज्यावेळेला आपण एखाद्या कार्यक्रमाचं उद्घाटन करतो किंवा का त्या कार्यक्रमाला सुरुवात करतो तेव्हा तो कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश असतो. जसा की विना अपघात दरवर्षीच आपण साजरी करतो, पण त्याच्यामागे उद्देश असा असतो, आपण विना अपघात सेवा देण्याचा प्रयत्न करतच असतो, परंतु अपघात हा शब्दच असा आहे की जो विदिन सेकंदामध्ये घडतो, ते तुम्हालाही कळत नाही, समोरच्याला सुद्धा कळत नाही. आपण असं बघतो की मागचा जो काळ आपण खूप आधीचा जर बघितला तर त्याच्यामध्ये काय होतं, फक्त आपली एस टी एक लाल परी तुम्हाला मार्गावरती धावताना कधीतरी दिसायची. आता त्या एस टी दबलेली आहे आणि बाकीचे सगळे तुम्हाला जे खाजगी वाहनं आहे ते आपल्याला धावताना दिसतात. म्हणजे काय झालं की आपल्याला स्पर्धात्मक युग आपल्यासाठी तयार झालं आणि या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्या चालकांनी विना अपघात सेवा देणं ही अत्यंत कौतुकास्पद गोष्ट आहे.
आणि या ठिकाणी तुमचं कौतुक करताना मला खरं खूप अभिमान वाटतो की पंचवीस वर्ष सेवा देणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे आणि त्यातही विना अपघात सेवा देणं ही त्याहीपेक्षा एक कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि अशीच सेवा आपल्या रापच्या Morshi आगाराच्या सर्व चालकांकडून हो अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करते. आणि आजच्या या समारोपाच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला, तुम्हा सर्वांचं धन्यवाद करते आणि माझ्या दोन शब्दांना विराम देते. धन्यवाद.
संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.